नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती आहे. रिझर्व्ह बँकेने शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आणलेली आहे. मित्रांनो, ही खुशखबर काय आहे, यासाठी कोणते शेतकरी असणार आहेत, ही खुशखबर काय आहे, यासाठी कोणकोणते शेतकरी असणार आहे, या संबंधित सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ठीक आहे, तर काय आहे मित्रांनो बघूया. रिझर्व्ह बँकेची मोठी घोषणा, शेतकऱ्यांसाठी कोणतेही तारण न ठेवता मिळणार दोन लाखापर्यंतचे कर्ज. रिझर्व्ह बँकेने शेतकऱ्यांसाठी विनातारण कर्ज मर्यादा वाढवली आहे. शेतकऱ्यांना कोणतीही वस्तू अथवा जिन्नस गहाण न ठेवता दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळणार आहे. यापूर्वी ही मर्यादा एक लाख साठ हजार रुपये इतकी होती. या योजनेत पाच वर्षानंतर बदल केल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या ठिकाणी मित्रांनो एक गोष्ट लक्षात आली असेल की याआधी याची जी मर्यादा होती एक लाख साठ हजार रुपये होती. कुठलेही तारण काहीही न ठेवता, कुठलीही वस्तू न ठेवता दोन लाखापर्यंत आता हे कर्ज मिळणार आहे. ठीक आहे. शासकीय ओळख आणि इतर महत्त्वाच्या कामासाठी इतर कागदपत्रे शेतकऱ्यांना द्यावी लागणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने छोट्या आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी घोषणा केली आहे. त्यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांना कर्जाचा लाभ घेता येणार आहे. आरबीआयच्या चलनविषयक धोरण समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की ही जी योजना आहे ही आधीपासून सुरू आहे आणि आता या योजनेची व्याप्ती वाढवलेली आहे. एक लाख साठ हजारावरून दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांना कुठलेही तारण न ठेवता कर्ज मिळणार आहे. आता रेपो दरामध्ये त्यांनी काय बदल केलाय किंवा नाही केला बघा. रिझर्व्ह बँकेने चालू आर्थिक वर्षाच्या पाचव्या पतधोरण बैठकीत सलग अकरा वेळा पतधोरणात कोणताही बदल केला नाही. तो सहा पॉईंट पाच टक्क्यावर ठेवला. मात्र अर्थव्यवस्थेतील तरलता वाढवण्याच्या उद्देशाने बँकेने सी आर आर चार पॉईंट पाच टक्क्यावरून चार टक्क्यावर आणला. या निर्णयामुळे बँकांना एक पॉईंट सोळा लाख कोटी रुपयांची अतिरिक्त रोकड उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, बँकेंना जर रोकड जास्त प्रमाणात उपलब्ध झाली तर तोच पैसा मार्केटमध्ये बँक वाटते, म्हणजेच लोन स्वरूपात, कर्ज स्वरूपात देते आणि मार्केटमध्ये तो पैसा येतो आणि त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी चांगल्या होऊ शकतात. ठीक आहे, तर कोणाला दिलासा मिळाला नाही हे आपण बघूया. सध्याची वाढती महागाई पाहता यावेळी आरबीआय आपल्या रेपो रेटमध्ये कपात करून सामान्यांना दिलासा देईल अशी आशा व्यक्त केली जात होती. मात्र रिझर्व्ह बँकेने रेपो रेटमध्ये कोणताही बदल केलेला नाही. त्यामुळे घरासाठी, वाहन खरेदीसाठी कर्ज घेतलेल्यांना यावेळीही दिलासा मिळालेला नाही. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची मित्रांनो, काही गोष्टी चांगल्या तर काही गोष्टी वाईटसुद्धा होत असतात. आता या ठिकाणी शेतकऱ्यांना एक महत्त्वाची गोष्ट झालेली ती म्हणजे दोन लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे, कुठलीही वस्तू काहीही तारण न ठेवता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.